नमस्कार नमस्कार. खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण का या खिलार दुनियेमध्ये ज्यांना वास्तव जागृती करून घ्यायची स्वतःची, तर त्यांनी हा चॅनल बारकाईने बघायला विसरू नका. गाठीभेटी म्हणा, अपडेट म्हणा, फोटो म्हणा, व्हिडिओ म्हणा किंवा लिखाण म्हणा, तर हे वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ह्या जगात इथून पुढं अनेक फोटोग्राफर येणार आहेत, अनेक व्हिडिओग्राफर येणार आहेत, अनेक चॅनल येणार आहेत. मात्र ह्या गर्दीतून प्रत्येकानं प्रत्येकाचं काम केलेलं आहे आणि करणार आहे. मात्र शेतकऱ्यांनी किंवा खिलार पालकांनी किंवा खिलार वळू मालकांनी गोंधळात पडण्यापेक्षा आज कुठेतरी आपण स्थिर थांबलो पाहिजे. कारण अनेक गोष्टींचा विचार करण्यापेक्षा कोणत्या तरी एका गोष्टीचा, एका व्यक्तीचा, एका मार्गाचा जर विचार केला तर तुम्ही खरंच बऱ्याच वेळेतून, बऱ्याच खर्चातून आणि बऱ्याच कष्टातून तुम्ही वाचणार आहेत. हे खिलार शेतकरी शान परिवारमधून वेळेवर सांगत आहे आणि हे तुमच्यापर्यंत पोचावं म्हणून मी एवढ्या तीव्रतेनं किंवा माझ्या गावापासून पुणे जिल्ह्यात येऊन वेगवेगळ्या भागात जाऊन कमीत कमी माझा आत्मविश्वास आणि माझं कन्फ्युजन, माझा गोंधळ दूर झाला पाहिजे यासाठी मी कष्ट करतोय. आणि हे तुमच्यापर्यंत जर पोचलं तर तुमचा कष्ट, तुमचा वेळ, तुमचा खर्च, तुमचा जे काय आहे ते सगळं वाचणार आहे. हे सत्य परिस्थिती सांगतो म्हणजे आज आपण ओंकारदादा कर्डिले फार्म, ओंकारदादा कर्डिले पाटिल यांच्या फार्मवर आलो, कारण मला मूळ खाणीवरती काम करायला जास्त आवडतं आणि मूळ खाण ही प्रत्येकाच्या डोक्यात पेरण्यासाठी आज मला वेळ द्यावासा नेहमी वाटतो. तर आज यांचा परिचय घेतोय आणि परिचयानंतर आज त्यांच्या गोट्यातले जे खिलार आहेत तर त्यांची एक 2-2 मिनिटाची माहिती घेतोय, ती अनुभवायला, बारकाईनं ऐकायला विसरू नका. दादा नमस्कार, आपला परिचय?
ओंकार शिवाजी कर्डिले, राहणार शिक्रापूर.
शिक्रापूर. आपल्याकडे आता सध्या
गोशाळा गणेगाव खालसामध्ये आहे.
गणेगाव खालसा. आता आपल्याकडे किती खिलार आहे टोटल?
दोन बैल आहेत आपल्याकडे.
2 बैल आहेत ब्रिडिंगचे.
ब्रीडिंग.
आणि गोशाळेत गाई?
8 बैल आहेत.
8 गाई आहेत. बरं दादा, या गोशाळेचा उद्देश काय नेमका तुमचा?
चांगल्या प्रकारच्या गाई तयार होतात.
ठीक आहे. आता तुमच्या गोट्यातले जेवढे काही खिलार आहेत त्यांचे म्हणजे व्यक्तिशः सगळ्यांची मला माहिती देऊ शकाल? जवळ या. लांब. बरं, या बैलाबद्दल माहिती काय? ह्या बैलाचं नाव, हा बैल, या बैलाच्या आईची माहिती किंवा वडिलाची माहिती.
याचं नाव सुभेदार आहे. हा काजळी खिलार बैल आहे. हा पहिल्यांदा बैल होता आपले संजय कारंडे मौजचे, त्यांच्याकडे बैल होता.
हां हां.
आता आपल्याकडे जुळलेला बैल आहे.
आई वडिलांची माहिती काय तशी आपल्याला सांगता यायची नाही. काजळी खिल्लारमध्ये गटप्रभा चॅम्पियन झालेला बैल.
नाही, संजय कारंडे हे नाव घेतलं ना हे पुरेसे झालं, कारण त्याच्या पाठीमागे तो व्यक्ती माझ्या ओळखीचा असल्यामुळं मी त्यांच्याकडून आईवडिलांची माहिती घेऊ शकतो.
हां.
कारण या बैलाची फोटोग्राफी, या बैलाची मुलाखत, या बैलाची कार्ड, या बैलाची बॅनर ही माझ्याकडून गेलेली. ओके, त्यामुळे हा बैल लहान वयात माझ्या ओळखीचा आहे.
गबरे.
आणि हा बैल त्याच बैलाचा मुलगा आहे.
नाही.
बरं, या बैलाबद्दल माहिती
यस, हा शंकर कपिला खिलार.
पुढे या थोडं जरा, पाठीमागे जास्त थांबायचं.
हां, हा शंकर कपिला खिलार.
कपिला.
हां, हा छकडीला पळत होता साताऱ्यामध्ये, मग तिथून आपण घेतला बैल.
बर,
त्याची माहिती आई वडिलांची मूळ मालकाकडे नव्हती.
नव्हती, त्यांनी कुठून तर अनोळखी ठिकाण.
हां, पण त्याने हां हां त्याने व्यापाऱ्याकडून बैल घेतला आणि पळत होता छकडीला.
हां,
त्याच्या काही वैयक्तिक कारणामुळे त्याने बैल दिला, आपण घेतला.
जाहीर करताना वगैरे तुम्ही ह्या बैलाच त्या बैलाचं म्हणून काय केलं आहे का?
हां,
या बैलाचा त्या बैलाचा म्हणून असं काय केलं नाही ना?
नाही नाही नाही, असलं नाही.
ठीक आहे, म्हणजे व्यापाऱ्याकडून बैल आलेला असल्यामुळं आई वडिलाची माहिती नाही.
हो हो हो, नाही नाही.
आता दाताला
जुळलेला आहे बैल.
जुळला आहे.
हां,
गाय भरण्यासाठी दर
2,500 रुपये घेतो आपण.
घरपोच सेवा आहे.
नाही करतो.
बरं, मला घरपोच सेवाबद्दल एक 2 मिनटं विचारायचं आहे की काही अडचण आहे का घरपोच सेवा करण्यासाठी बरं?
बैलांचे हाल जास्त होतात दादा. तुम्ही पिकअपमध्ये भरा, पिकअपमध्ये उतरा, तिथं प्रॉपर खोडा सिस्टम नसते.
बरं बरं
आपण पिकअपलाच बैल गाई बांधणार, मग दोन बांबू घालणार आणि मग लावणार.
बरं.
त्याच्यात बैलाला जास्त त्रास होतो आणि गाईला त्रास होतो. आपल्याकडे खोडा वगैरे सिस्टम चांगली आहे. गाईला त्रास, ती आपट गाई असली तरी गाईला त्रास होत नाही आणि बैलाचं व्यवस्थित होतं. म्हणजे काय होतं ब्रिडिंगच्या त्यावेळी बैलाची काळजी घेणं जास्त गरजेचं असतं.
घरपोच. बरं, ठीक आहे, गायींची माहिती बघू चला. म्हणजे असं आहे, काही शेतकऱ्यांची घरपोच सेवेची मागणी आहे ना भरपूर, की गाई भरपूर बुजर असतात किंवा गाई गाडी चढत नाहीत, असे अनेकांचे प्रश्न आहेत, म्हणून मी सहज विचारलं तुम्हाला. या गाईबद्दल माहिती.
ही काजळी खिल्लार गाई आहे.
बरं,
ही आपल्या शंकर बैलाकडून भरली होती.
शंकर. हां
शंकरकडून, म्हणजे ते तिकडे बैल होता त्यावेळेस भरली होती.
हां.
पण तिला कपिला कालवड झाली. मग आपण गाई घेतली आणि कालवडा घेतली.
आणि आई वडिलाची माहिती गाईची
वडील गाईच्या आई वडिलांच्या
कुठून घेतलेली?
ती कोल्हापूरमधनं
बरं, आणि ही होईल बरं, नाही बसले बसले विस्तारांकडे बसले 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 बसले.
ती दूध लाईनची गाई आहे.
बरं,
तिच्या आईला 5 लिटर दूध आहे.
5 लिटर दूध.
5 लिटर दूध आहे.
बरं,
तिच्या आजीला 5 लिटर दूध आहे एका टायमाला, 2 टायमाचं 10 लिटर, असं 11-12 लिटर दूध काढायचे ते.
हां हां हां. बरं बरं.
4 लिटर, 3 साडाचं 5 लिटर दूध आनंदाने देते तिची आई. त्याच्यामुळे आपण दूध लाईनची गाय घेतलेली आहे, आपल्या घरी दूध खायला.
आणि ही
ती पण दूध लाईनची गाई आहे, दुधासाठी घेतली.
दूध आहे. तिच्या आई वडील माहिती म्हणजे बाहेरूनच घेतलं.
नाही, गाईच्या आई वडील, हा बाहेर आई वडिलांचं काय माहिती आहे आमचं.
बरं, कपिला गाई आता पलीकडे किती गायचं?
या गाईची माहिती, ती गाय कुठून घेतली?
ती आपण जतमधून एका व्यापाऱ्याकडून घेतली गाई.
जत मिळाली लक्षात.
हो, जतमधून. हो, व्यापाऱ्याकडून घेतली गाई.
हां, हो,
मापाला चांगली सुंदर असल्यामुळे गाय घेतली. आपल्या कामाकडेच गाभण आहे गाई आपली.
बरं.
हो.
काल एक्सपायर झालेला त्या बैलाकडे. ती
चल चल. ही सुंदर आमच्या गोट्यातली सगळ्यात पहिली आहे.
सुंदरा जुनी गाई.
सगळ्यात पहिली म्हणजे 2 वर्षापूर्वी आपण चालू केलं ना, त्यावेळेस पहिल्यांदाच गाय घेतली होती.
हां, तिचे किती वेत झाले?
ती गाभण राहतो राहतो अजून तिला उपचार चालू आहे.
रात नाही, उपचार चालू आहे. आणि
चल बस, चल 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 चल.
फॅन बंद करा, कोणतरी तुम्ही. नाही बसतेच बसू द्या, उठत नसेल तर
बस जरा खाऊ पिऊ.
हां,
मान द्या. ही आपल्या कामाकडून गाभण.
काम्याकडून, ही काम्याकडून, ती काम्याकडून.
ठीक आहे, दोन गाय कामाकडून गाभण.
किती महिन्याच्या जातात?
ती आता 4 महिने झाले आणि तिला 1.5 महिना झाला.
हां, ही कुठून घेतले?
ती पण व्यापाऱ्याकडून घेतली.
व्यापाऱ्याकडून. हिच्या पण आईवडिलांची काय माहिती नाही.
नाही,
मग मिळवायचा प्रयत्न केलाय का तुम्ही?
प्रयत्न केला पण व्यापाऱ्याकडे काय मिळेल.
बरोबर बरोबर. आणि
ही काजळी खिल्लार, ही साताऱ्याकडून घेतली गाय आपण. तिला आता कोंड होतोय, ते कोण दिला आपण.
बरं,
हे आता सुभेदारचं भरलेली.
सुभेदार.
हो,
सुभेदार म्हणजे तुमच्याकडे आधी बैल होता?
हा काजळी खिल्लार बैल, हा सुभेदार बाहेर होता.
हा, त्या बैलाचं नाव. आणि आधी एक बैल होता तो कोणता?
तो सरदार बैल होता, तिकोंडीला होता. तिकोंडी राजाचा नातू होता तो.
नातू.
हो.
मग आपल्याच गाईना झालता काय तर?
नाही नाही, आपण विकत घेतला तो.
कुठून?
तो रोहित म्हणून आहे म्हैसाळचे डॉक्टर, त्यांच्याकडून घेतला.
हां हां, बरं. हां, म्हणजे गाय लंपीतून उभारलेली दिसते.
नाही, लंपीतून आधी तिकडं असताना लंपी झालता तिला.
हां हां, इथं नाही ना?
ठीक आहे.
1 2 3 4 5 6 7 गाई आहेत. म्हणजे पहिल्यापासून म्हणजे एवढ्याच आहेत का, याच्यापेक्षा जास्त होत्या का?
नाही, एवढेच गाई आहेत पहिल्यापासून.
बाकी आपल्या गोशाळेत म्हणजे प्रोडक्ट म्हणा किंवा काही उत्पादन
नाही, आपण हे सगळे जे गोमूत्र आहे, शेण आहे, ते सगळे शेतीत वापरतो.
शेतीला, शेती सेंद्रिय.
सगळे शेतीत, बाकी काय वापरत नाही. सेंद्रिय.
आपल्याच गायींना झालेला खोंड किंवा आपल्याच गोशाळेत झालेला खोंड एखादा म्हणजे ब्रिडिंगला ठेवण्याचा विचार किंवा तशी वेळ आली का किंवा खोंड झालाय का एखादा?
आल्याला मी तुम्हाला विचारलं आम्ही आमच्या गावाला 1 किलो
अजून तरी नाही झालं आपल्याकडे.
हां
आपण गाई नंतर हळूहळू वाढवत गेलो.
बरं.
हो.
बरं, म्हणजे जो काम्या तुम्ही निवड केला किंवा हा बैल निवड केला किंवा काळा कपिला निवड केला, म्हणजे हे जे प्रकार आहेत, हे प्रकार तुम्ही ब्रिडिंगसाठी निवड करण्याचा म्हणजे उद्देश काय?
काय होतं लोकांचं, प्रत्येक तुमचं व्ह्यू वेगळा आहे की माझ्या गाईला असं वासरू झालं पाहिजे, माझा व्ह्यू वेगळा आहे. आम्ही एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी सोल्युशन भेटलं तर खिल्लार पालकांना वेगळं चांगलं होतं. आता आमच्या पुणे जिल्ह्यात काय झालं, जास्त वळू नसल्यामुळं प्रॉब्लेम होत होता. मग एकाच ठिकाणी सगळे वळू उपलब्ध झाले तर लोकांना सोपं झालं.
बरं. मग आता तुमचा जो सुभेदार आहे, सुभेदार ना बाहेरचा, त्या बैलाची म्हणजे माहिती कशी मिळाली किंवा कोणाकडून, का डायरेक्ट संपर्क झाला?
हो, सुभेदार. डायरेक्ट संपर्क झाला. तो बैल पुण्यात घेतला होता बावधनमध्ये. तिथून राजतारा तापकिरे आपले मित्र आहेत त्यांच्याकडे होता, मग आपण घेतला.
त्यांच्याकडून आपल्याकडे आलाय का? बर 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 बर. आणि जो कामे आता एक्सपायर झालेला त्याची माहिती कशी मिळाली किंवा त्याची निवडच का केली?
आम्ही त्याचा बाप काम्या बघायला गेलो होतो.
बर.
आमच्याकडं आम्हाला काम्याची पहिलाच माहिती दिली.
हां.
नंतर काम्याचे मालक देवेंद्र साहेब, त्यांना आम्ही हा बैल मागितला.
हां. हां.
स्टार्टिंगला मागितलं, पण त्यांच्या काही गोष्टी वाटल्या असेल, त्यांनी आपल्याला बैल दिला तो.
काम्या बघाय गेल्यानंतर त्या बैलाची माहिती भेटली.
माहिती मिळाली सगळी.
बरं बरं. आणि काम्याची माहिती कोणाकडून कशी मिळाली?
सय्यद सरांकडून माहिती घेतली काम्याची, काम्या या पद्धतीचं आहे. मग काम्या एक दोन ठिकाणी आपण बघितला होता बाजारात, मग त्याच्यापासून त्याच्यावर प्रेम होतंच.
हां. आणि सरांची ओळख कधी झाली, कशी झाली?
सरांची सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली.
सोशल मीडियाच्या माध्यमातून. ठीक आहे ओंकार दादा, तुम्ही वेळ दिला, तुमचा आभार आहे.